दादा, लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि पहिला आणि दुसरा दोन्ही टप्पे पूर्ण झालेले आहेत. तिसरा, चौथा आणि पाचव्या टप्प्यामध्ये मराठवाडा, कोकणचा काय भाग आणि मुंबईचा पट्टा येतो, पश्चिम महाराष्ट्र येतोय. या लोकसभा निवडणुकीमध्ये काय होईल असं आपल्याला वाटतं?
नाही, आता मी या निवडणुकीत नसल्यामुळं गणित शक्यतो मला नाही सांगता येणार, परंतु एक गोष्ट झाली या माध्यमातून की पंतप्रधान साहेबाला त्यांच्या उभ्या आयुष्यात कधी त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्याचा प्रचार करायची वेळ आली नव्हती. त्यांच्यावरती आज अशी वेळ आणून ठेपली स्थानिक त्यांच्या नेत्यांना, स्थानिकच्या त्यांच्या नेत्यांना मराठ्यांचा द्वेष केला त्यांच्या स्थानिक नेत्यांना आणि पंतप्रधानावर विनाकारण अशी वेळ आणून ठेवली की ते त्यांचं चिन्ह सोडून कधीच दुसऱ्या चिन्हाचा प्रचार केला नाही आणि त्यांच्यावरती अशी वेळ आली की दुसऱ्या चिन्हाची प्रचार करायची त्यांना वेळ आली. याचबरोबर मराठ्यांची एकी एवढी बलाढ्य झाली की तिला भेदायची ताकद देशात कोणातच नाही राहिली. ती एकी भेदताच येईना कोणाला. खूप प्रयत्न केले पण तिला काय छेदता यांना आलं नाही, म्हणून पाच टप्प्यात निवडणूक टाकली. काही राज्य असे येतं की अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी उमेदवार असूनसुद्धा एका टप्प्यात निवडणूक घेतली. इथं महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीसशे पाच टप्प्यात घेतली. मराठ्यांची एकीची एवढी भीती वाटली, पाच टप्प्यात तर घेतलीच, पण प्रत्येक टप्प्यात त्यांना पंतप्रधानांनाच आणावं लागलं. खरं पाहिलं तर इथंच खरं मराठ्यांचा विजय झालेला आहे. ते आता पुढं काय व्हायचंच होईल, मराठी इथंच जिंकलेले की पंतप्रधान साहेबाला स्थानिक नेत्याच्या कारनाम्यामुळं पंतप्रधानावरती ही वेळ आली. असता अशी वेळ मागच्या अटल बिहारी वा वाजपेयी साहेबांच्या काळापासून आत्तापर्यंत कधीच आली नव्हती. अशी भयानक वेळ स्थानिकच्या महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवरती आली. इथून पुढं तरी मराठा द्वेष करू नका म्हणा, कारण आता लय थोडी फजीत झाली, नंतर अशी फजिती होईल की पंतप्रधानाला अशी वेळ येईल की तुम्हाला इथल्या सगळ्या भाजपच्या नेत्याला त्यांना काढून टाकावं लागेल.
दादा, याच वाक्यावर छगनराव भुजबळ यांनी टीका केली की जरांगे पाटील म्हणतात की माझ्यामुळं नरेंद्र मोदी आलेत, मग इतकं मोठे आहेत का? आणि छगन भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेतली, याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
नाही, त्यांनी घेतले का नाही घेतले का मला त्याच्याशी नाही देणं घेणं. मी कधी त्यांनी वापस घे असाही शब्द नाही वापरला कधीच. मला दाखवून द्या. मला खूप प्रश्न विचारले गेले त्याच्या उमेदवारीबद्दल, मी कधीच म्हणलं नाही त्याला हटवा नसता आम्ही अमुक करू तमुक करू. ते त्याचं त्याचं वैयक्तिक कारण असं, आणि तो काय म्हणतो ना त्याला नाही किंमत देत. हां, ते ते कोणत्या रेंजचं हे सगळ्यात लक्षात आलं, कारण ते स्वतःचं किती स्वार्थी आहे. धनगर बांधवांचा त्यांनी कसा उपयोग करून घेतला, पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा बरं शब्द काढला नाही. बीड जिल्ह्यातून सहज एका नेत्यांकडून घोषणा झाली होती की आता नाशिकमधून उभा राहू, तर त्याचा तीळपापड झाला. तुमच्या तिकडंच बघा म्हणे काय बघायचं, तिकडं काय येतात, इतकं खुनशी आहे ते.
त्याला लोकांचं खावं वाटतं, बीडला यावं वाटतं, बीडमध्ये स ओबीसी बांधवांची मदत घ्यावं वाटते. पण तिकडून जर एखादा उभा राहायचा म्हणला बीडवाला की मला तिकडं नका येऊ, इकडं लय लोक आहेत म्हणे, इतकं खुनशी इकडं लय लोक आहेत म्हणे, तुमचा तिकडेच उद्योग बघा. हां, म्हणजे हे बीडकरांना संदेश आहे त्याचा की ते काही कामाचं नाही म्हणून शहाणे व्हा, खरंच त्याच्या नादी लागू नका, कारण ते ना पुरं वायाला गेलेले. हां, का बीडचं समजा ते म्हणले होते, ते काय उभा करणार नव्हते की आम्ही नाशिकमधून उभा करू, त्याचा तिळपापड झाला लगेच, नाशिकमध्ये उभा राहते काय नाशिकमध्ये, म्हणजे किती स्वार्थी आहे. स्वतः इकडं ओबीसी बांधवाचा उपयोग करून घेता येतो बीड जिल्ह्यात. ओबीसीचा उमेदवार इथला तिकडे द्यायचा होता, इकडे येऊ नका म्हणतो, इकडे लय उत आलाय. ए असं ते बधीर झालेले ते, त्याच्यामुळे त्याला आम्ही घेणं देत नाही, त्याला किंमत देत नाही, त्याला किती इज्जत आहे ते सगळ्यांना माहिती आहे. ओबीसी बांधवात बी त्याला किती किंमत देते, त्याला ओबीसी बांधव किती नेता म्हणतात हे त्यालाही माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्रालाही माहिती आहे.
दादा, सहा चार जूनला निकाल आहे लोकसभेचा आणि सहा जूनला हा सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्याच्या संदर्भात सरकारची मुदत संपते. आठ जूनला तुम्ही नारायणगडावर मोठी सभा आयोजित केली आहे. काय वाटतं, सहा जूनपर्यंत सगळे सोयरे निघेल?
आता सत्ता त्यांच्या हातात आहे, काय करायचं नाही करायचं. एकदा मराठ्यांचा द्वेष केला, माझ्या गोरगरीब मराठे लढते स्वतःचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले सरकारनं, गृहमंत्र्याचं सगळ्या सरकारनं गुन्हे दाखल केले, तर ही फजिती झाली. जर सगळे स्वारीची अंमलबजावणी नाही केली मग लय अवघड होईल त्यांचं. आणि इथून पुढच्या काळात तरी त्यांनी मराठ्याचा द्वेष करू नये, विनाकारण खोटे गुन्हे दाखल केले पोरांवरती, आमच्या गोरगरीब मराठ्यांवरती केले. गोरगरीब भेट नाहीत, त्यांनाही वाटतं स्वतःचं लेकरू मोठं व्हावं, स्वतःचं लेकरू डॉक्टर व्हावं, स्वतःचं लेकरू इंजिनियर व्हावं, I S I P S दर्जाचा अधिकारी आपल्याही शेतकऱ्याचा गोरगरीब मराठ्यांचं लेकरू बनावं, हे गोरगरिबांना वाटतंय मराठ्यांना. त्यामुळे ते कशाला कुठं भेटेत, ते लढायला सज्ज आहेत. आणि मी कुठं हटतोय, सगळ्या मराठ्यांचे लेकरं मोठे केल्याशिवाय त्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. तुम्ही किती टोळ्या आणा, देशातल्या आणा नाही देशाच्या बाहेरच्या आणा, मराठ्यांना मी हरू देत नाही.
दादा, तुम्ही म्हणले लोकसभा मी जनतेवर सोडली, मात्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेमध्ये आम्ही निवडणुका लढू आणि मीही मैदानात असेल आपली घोषणा आहे. नेमकं लोकसभे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आपण लढणार आहेत का?
माझा राजकारण मार्ग नाही आहे, त्यामुळे यावेळेस बी मी नाही आहे. समाजाच्या हातात निवडणूक आहे, त्यांच्या खांद्यावरती निवडणूक दिली, तुम्ही कोणाला पाडा कोणालाही निवडून आणा. मी म्हणलं ना युतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला आणा किंवा महाविकास आघाडीला पाडा युतीला आणा, समाजाने ज्याला मदत करा त्याला करा, फक्त इतक्या ताकदीनं पाडा की पडणारा पाच एक पिढ्या तरी उभा नाही राहिले पाहिजे त्याच्यानंतर कुणी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. माझा राजकीय मार्ग नाही आहे, परंतु जर यांनी नाही सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली, दोनशे अठ्ठ्याऐंशीचा लढणार लढणार आहे सगळ्या जाती धर्माला घेऊन, पण त्यावेळेस मैदानात मी आता नव्हतो, मी स्वतः मैदानात असणार आहे. निवडणूक मी लढवणार नाही, मी माझा समाज सत्तेत घालणार आहे. माझे गोरगरीब दलित बांधव, मुस्लिम बांधव, बारा बोलूचे दर सत्तेत घालणार, देणारे बनवणारे. माझा शेतकरी मी त्याच्यात घालणार, त्यांच्यात लेकरांचं चांगलं होईल, त्यांच्यात मालाला भाव मिळेल, ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत, धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतो. जरी नेते धनगर बांधवाचे आमच्या बाजूने नसले, सामान्य धनगर बांधवांची सगळ्यांची इच्छा आहे की हे नेते त्यांच्या स्वार्थासाठी उभा राहण्यासाठी आपला वापर करतात, पण आपल्या लेकराला आरक्षण द्यायला आपलेच नेते पुढे येत नाहीत. म्हणजे धनगर बांधवांचे काही नेते छगन भुजबळांचं गुणगान गातात, पण ते छगन भुजबळ कधीच धनगर बांधवांना आरक्षण मिळावं म्हणून गुणगान गात नाही. ते मी म्हणतोय, माझ्या बाजून नसून म्हणतोय, आणि आपण शब्द दिलेला आहे. आमचं एकदा मिळालं की हे कसे देत नाहीत धनगर बांधवाला आणि मुस्लिम बांधवाला आरक्षण, ते मी बघतो.
शेवटचा प्रश्न दादा, आठ जूनला नारायणगडावर विराट सभा होणार आहे, कोट्यवधी मराठा समाज एकत्र येणार आहे. महाराष्ट्र जनता पार्टी मनोज जरांगे पाटलांची ऐकायला मिळते आम्हाला, हे होईल का?
नाही नाही असं काय नाही आपल्या डोक्यात. आपण असलं ते खरं बोलत असतो कधी पण. नारायणगडाचं फायनल बैठक तीन तारखेला आहे, तीन मार्चला नारायणगडावरती, आता सॉरी तीन मेला आता बैठक आहे, त्यात फायनल निर्णय होईल कार्यक्रमाचा.
तीन जूनला.
ती तीन मेला आत्ता बैठक, फायनल बैठक होईल आणि कार्यक्रमाची तयारी जोरदार होईल. चल, धन्यवाद.
धन्यवाद दादा.